आता टायमिंग सांगेन तर दुपारचे 2:30 वाजलेले आहेत आणि इकडं बनत आहे बटाट्याची भाजी. तर तुम्ही म्हणसाल ताई स्वयंपाकाला आज इतका लेट का? कारण आज येत आहे माझी बहीण म्हणजे सोनल येत आहे. लग्न झाल्यापासनं तिची माझी भेट झालेली नाही आहे, कारण तीही माझ्याकडे आलेली नाही ना, मी तिच्याकडे गेलेली आहे. तर स्पेशली त्यांना मी बोलवलेलं आहे दोघांनाही, नवरा नवरीला. तर आज ते येत आहेत. तर त्यांना थोडासा लेट होणार होता म्हणून ते मॉर्निंगलाच मला सांगितलेलं होतं. म्हणून मी जेही माझी घरची कामं आहेत सगळी टोटली कामं मी आवरलेली आहेत. म्हणजे आज मला फरशी वगैरे पुसायला मॉर्निंगला झालेलं नव्हतं, तर दुपारीच मी फरशी पुसलेली आहे. म्हणजे गायत्रीने फरशी पुसली तोपर्यंत मी ही ती छोटी मोठी सगळी कामं आवरून घेतलेली आहे. म्हणजे पूर्ण घर क्लीन करून घेतलं आणि मगच मी स्वयंपाकाला सुरुवात केलेली आहे. तर इकडं बटाट्याची भाजी बनलेली आहे, परत भातही मी गरम गरम आत्ता बनवलेला आहे आणि इकडं भज्यासाठी बॅटर मी करून ठेवलेलं आहे. म्हणजे 2 वाटी बेसन, यामध्ये लाल मिरच पावडर, हळदी पावडर, मीठ टाकलं, जिरं आणि ओवा मी हातानं घासून टाकलेलं आहे, छान फ्लेवर येतो. आणि खूप सारे कांदे टाकलेत, कोथिंबीर टाकलेली आहे आणि बॅटर बनवून ठेवलेले आहे साईडला. आता मी इकडं कणिक मळून ठेवते, म्हणजे एक अर्धा तास हे भिजत राहील. म्हणजे अगोदरच मी हे सगळं बनवून ठेवणार नाही पुरी वगैरे, ते आल्यानंतरच करणार, कारण हे गार झाल्यानंतर खावंसंही वाटत नाही आहे. तर बाकीचं पूर्ण करून ठेवलं, पण भजे आणि पुरी हे सोनल आल्यानंतरच मी करणार आहे. आणि सोनलला भेटण्याची उत्सुकता तरी खूप आहे, पण ही कामं अशी आहेत ना की सरतच नाहीत. एक एक वेळेला खूप कंटाळा येतो, असं वाटतं की कामं सरत नाही आहेत. एक एक वेळा राग पण येतो की असं वाटतं की सगळे भांडे उचलून <laughs> टाकून द्यावे असं होतं. एक एक वेळा खूप चिरड येते मला की कामं कितीही करा आवरतच नाहीत. पहाटे 4:30पासनं सुरुवात होते माझ्या रुटीनला आणि दिवसभर ही कामं एक सलग चालत असतात. एक झालं की एक, एक झालं की एक सुरूच असतं. रात्री 10 ते 11 वाजेपर्यंत आपला हात चालूच असतो, तसं आहे. तर इकडं कणिक मी मळून ठेवलेली आहे. किचन काउंटर एक वेळा स्वच्छ करून घेतलं, कारण पीठ पीठ खूप झालेलं होतं. आणि आता इकडे पापडे मी काढून घेतलेले आहेत आणि भजे आणि पापडेही मी तळून घेणार आहे. पण अगोदर मी पापडं तळून घेणार आहे. म्हणजे पापडं ना तळल्यानंतर काय कवरमध्ये भरून ठेवलं ना, जशाला तसं कडकपणा बनून राहतो याचा. पण भजे कसं आहे गार होतात, म्हणून मी आणखीन भजे तळणार नाही, फक्त पापडे जे आहेत ना अगोदर मी इकडं तळून घेत आहे. सोनलचा फोन आलेला होता की ते STमध्ये आहेत आणि 15 ते 20 मिनटामध्ये येऊन पोहोचतील, तोपर्यंत मी इकडं पापडं वगैरे तळून घेत आहे. आणि गायत्री आहे मदतीला, त्यामुळे इतकं टेन्शन नाही आहे. आणि आज मला जायचं आहे चिचोंडीला, म्हणजे ननंदबाईकडे, कारण गायत्री खूप दिवस झालं माझ्याकडे आहे आणि 2-3 दिवस झालं ताईचा फोन येत आहे की आता गायत्रीला घेऊन या, कारण तिला जास्त सुट्ट्या नाही, थोडे दिवस माझ्याकडेही राहू द्या असं त्यांचं म्हणणं आहे. तर ठीक आहे म्हणलं, मी कालच जायचा विचार होता, गायत्री पण म्हणत आहे की आता जाऊया, पण बिदरला गेलो, त्यानंतर मग सोनल येणार आहे म्हणून माहिती झालं, मग आम्ही म्हणलं की सोनल आल्यानंतर म्हणजे तिला भेटून वगैरे जाऊया.
तर आज रात्री आम्ही जाणार, म्हणजे रात्री काय 5-6 वाजता आम्ही घरातनं निघणार आहोत ताईकडे जाण्यासाठी. कारण एकतर यांचं असतं की गॅरेज बंद राहतं, असं तसं चालू असतं. तर म्हणलं दिवसभर गॅरेजमध्ये जे काम आहे ते आवरून घ्या, सोनललाही भेट होईल आणि मग त्यानंतर सगळं आवरून आपण जाऊया. आणि एक दिवस ताईकडे राहायचं आहे आणि दुसऱ्या दिवशी म्हणजे उद्या येणार आहे आम्ही. तर इकडे बघू शकता पापडं, कुरडी हे सगळं मी तळलेलं आहे. चिप्स सोनलचे खूप फेवरेट आहेत म्हणून मी इकडे थोडेफार चिप्स पण बनवलेले आहेत. म्हणजे तसं तर उपवासा दिवशी चिप्स बनतात, आता सोनलला चिप्स खूप आवडतात म्हणून मी चिप्स पण इथं थोडेफार तळलेले आहेत. आणि सगळे मी एका कवरमध्ये भरून ठेवणार आहे, थोडेसे गार झाल्यानंतर म्हणजे याचा कडकपणा बनून राहील. तर सोनल आलेली आहे, म्हणजे दोघंही नवरा नवरी आलेले आहेत. तर आल्यानंतर पाय धुवायला पाणी दिलं, प्यायला पाणी दिलं, चहा बनवला आणि थोडा वेळ मी बोलत बसले. म्हणजे सोनलला भेटून खूप दिवस झालेला आहे. तर <laughs> कसं आहे, मी मॉर्निंगपासून तिचा वेट करत होते, ती आत्ता आलेली आहे. आल्यानंतर थोडा वेळ आम्ही बोलत बसलो. बहिणींचं बोलणं कसं असतं, कितीही बोला कमीच आहे, रात्रंदिवस द्या तरी पण आपल्याला <laughs> वेळेची कमी जाणवते, तसंच आहे. तर एक तास आम्ही बोलत बसलो आणि मग परत मी इकडे स्वयंपाकाला सुरुवात केलेली आहे. तुम्ही म्हणत होता की सोनलचा नवरा काय काम करतात, तर ते पुण्याला कंपनीत आहेत, शेती आहे गावाकडे, घरदार त्यांचं पूर्ण परिवार गावाकडे असतं आणि आपल्यासारखंच त्यांचं पण परिवार खूप मोठा आहे. म्हणजे ते पण खूप साऱ्या बहिणी आहेत, दोघं भाऊ आहेत, म्हणजे खूप मोठा परिवार आहे त्यांचा पण. जसं की आपला आहे, आता आम्ही 7 बहिणी आहोत तसंच ते पण 7 बहिणी आहेत. असा परिवार त्यांचा पण मोठा आहे आमच्यासारखा. तर सगळेजण गावाकडे राहतात, फक्त सोनलचे पती जे येतात ते पुण्याला राहत होते, आता लग्नानंतर ते पण इकडंच आहेत. तर इकडं सोनलला बोलत बोलत आमची कामं होत आहेत. म्हणजे थोडा वेळ आम्ही सगळेजण बोलत बसलो. परत आता इकडे मी स्वयंपाकाला सुरुवात केलेली आहे. म्हणजे अर्धा स्वयंपाक झालेला आहे आणि अर्धा व्हायचा आहे. म्हणजे कांदा भजी मी आत्ता तळलेली आहेत आणि पुरी पण इकडे गायत्री मला लाटून देत आहे, मी तळत आहे. बघू शकता एकदम टम्म अशा पुऱ्या फुलून तयार आहेत. खीर वगैरे सगळं बनवलेलं आहे मी आणि फक्त राहिलेलं पुऱ्या बनवणं, कारण हे अगोदर मी बनवून ठेवेन तर गार झाल्यानंतर खावंच वाटत नाही, म्हणून मी गरमागरम पुऱ्या इकडे तळत आहे. विघ्नेशचे पप्पा पण आलेले आहेत, पण त्यांचं जेवण दुपारी झालेलं आहे. ते म्हणत होते की सोनल यायचं मला तू सांगितलेलं नाही आहे, पण मी त्यांना 2-3 दिवसाच्या अगोदर सांगितलेलं होतं की सोनल येणार आहे, कारण ती 2-3 दिवसा अगोदर इकडं आलेली आहे. अगोदर गेली होती कल्पनाकडे, नंतर अरुणाकडे, नंतर उदगीरला, म्हणजे 2-3 ठिकाणी जाऊन ती माझ्याकडे आलेली. तेव्हाच मी सांगितलेलं होतं की सोनल येणार आहे. तरी पण यांचं म्हणणं होतं की मला सांगितलेलं नाही, म्हणजे कामामध्ये <laughs> आठवण राहत नाही पुरुषांना. आणि दुपारी मी त्यांना टिफिन दिलेलं होतं, कारण सोनल म्हणत होती फोनवरती की ताई लवकर येणं होणार नाही आहे, म्हणून म्हणलं आता हिचा वेट करत बसतील तर त्यांचं जेवण होणार नाही, एकतर वेळेत जेवण होत नाही, काम आले की ते जेवायचं तसंच राहून जातं त्यांचं. तर म्हणलं तुम्ही जेवण करा आणि हे आल्यानंतर यांच्यासोबत थोडंसं जेवण कर चालेल या विचाराने मी दिलेलं होतं. पण ते म्हणत होते मला टिफिन पण दिलं, सोनल यायचं पण सांगितलं नाही. म्हणजे खूपच राग आला त्यांना. त्यांना असं वाटलं की मी सोनल यायचं त्यांना सांगितलेलं नाही, पण मी सांगितलेलं होतं, त्यांना आठवण नाही. आणि आज मी त्यांना म्हणलेलं नव्हतं, कारण सोनल म्हणत होती की लवकर येणं होणार नाही, 4 वाजता तुझ्याकडे येईन.
म्हणून मी त्यांना काही म्हणलेलं नव्हतं. विचार केला की सोनल आल्यानंतरच फोन करायचा आणि बोलवून घ्यायचं असा विचार केला, पण त्यांना थोडासा राग आलेला आहे. पण काही नाही, सोनल आल्यानंतर आलेले आहेत आणि लक्ष्मण आणि हे गेलेले आहेत बाहेर. म्हणजे आता सोनलला साडी आणि त्यांना कपडे घ्यायचे होते, तर साईज वगैरे समजत नाही असं घेतल्यानं, तर त्यांना घेऊन गेलेले आहेत कपडे आणण्यासाठी. परत सोनलला साडी पण घेऊन येतील. आणि सोनलची बॅग बघू शकता खूप गच्च भरलेली आहे, तर म्हणजे एक वेगळी पिशवी करूया, कारण याची जी पण बसत नव्हती, कारण चेन स्लिप व्हायचं हे असतं जास्त आपण भरलं तर. तर थोडेसे कपडे आम्ही काढलेले आहेत, म्हणजे जेव्हा ती घरातनं निघाली तर बॅगेमध्ये काही नव्हतं. पण जसं आता ही <laughs> पाहुण्याकडे सगळ्या जाऊन आलेले आहे, तर सगळ्यांनी कपडे आहेर वगैरे केलेला आहे, कारण आता हे पहिल्यांदा नवरा नवरी घरी आले तर गडांगण जेवायला, तर आहेर तर सगळ्यांनी केलेला आहे, म्हणून यांच्या बॅगा भरलेल्या आहेत आणि वेगळी मी पिशवी दिलेली आहे. तर इकडं बॅग वगैरे सगळी व्यवस्थित भरलेली आहे आणि एक वेगळी पिशवी केलेली आहे. आणि थोडा वेळ आम्ही बोलत बसलो, तोपर्यंत इकडे दोघंजणी आलेले आहेत. कारण स्वयंपाक तर मी अगोदरच बनवला, पण हे भरपूरच वेळ गेले, म्हणजे जाऊन 1 तास तरी झालेला आहे. जेव्हा मी फोन लावला तेव्हा हे घरी आलेले आहेत आणि कपडे साडी जी हे आहे सगळं घेऊन आलेले आहेत. कारण आता मलाही जाणं होणारच नव्हतं, कारण आज मला नंदबाईकडे जायचं आहे, परत त्यांचंही आवरायचं आहे. आणि घरामध्ये बघू शकता खूप सारा आता पसारा पण झाला आहे, हा पसारा पण थोडाफार आवरून जायचा आहे. तर खूप गोंधळ आहे, म्हणजे वेळेची कमी, त्यामुळे तिकडे इकडे जाणं काही झालं नाही. तर म्हटलं तुम्ही साडी घेऊन या, कपडे पण घेऊन या, कारण आता बाहेर मला येणं होणार नाही आहे. तर इकडं आता स्वयंपाक तरी अगोदरच आम्ही बनवून ठेवला, वेट फक्त पतिदेवांचा होत होता, आलेले सगळेजण आता. तर आता जेवायला वाढूया. तर इकडं गायत्री सगळे ताट वाटी सगळं काढून देत आहे. आता मी पटकन जेवायला वाढते, बसलेले सगळे आसन टाकलेले, बसलेले जेवण करायला. आणि दिनेश पप्पा म्हणत होते की मला जेवायला वाढू नको, कारण त्यांचं जेवण झालेलं आहे. तरी पण मी इथं म्हणलं थोडंफार यांच्यासोबत जेवण करा. तर सगळ्यांसाठी इकडे जेवायला वाढलेलं आहे. तर इकडे सोनल पण जेवायला वाढत आहे. म्हणजे बहिणींचं असंच असतं, मी काम करत आहे तिचं मन लागत नाही, ती पण मदतीला आलेली आहे. तर इकडे जेवायला वाढत आहोत आम्ही दोघी तिघी, गायत्री आहे, सोनल आहे, मी आहे, सगळे मिळून इकडे जेवायला वाढलेलं आहे. तर काय काय बनलेलं आहे, गरमागरम पुरी, बटाट्याची भाजी, वरण भात, कांदा भजी, पापड हे सगळं बनलेलं आहे. पण इकडे ताटली तुम्ही बघू शकता, आम्ही भाजीच वाढलेली नाही, म्हणजे आठवणच राहिली नाही सगळ्यामध्ये. मी जेव्हा ताट नेऊन वाढलं आणि वरणासोबत पुरी खात होते तेव्हा मी बघितलं की भाजीच वाढलेली नाही, मी भाजी बनवली पण वाढलेली नाही आहे. तर असा गोंधळ होतो घाई गडबडीमध्ये. तर इकडं सगळ्यांना जेवायला वाढलेलं आहे आणि आम्ही पण यांच्यासोबतच बसणार आहोत, कारण आमचंही जेवण आणखीन झालेलं नाही आहे. विचार केला की सोनल आल्यानंतर जेवण करूया, त्या नादामध्ये 4:30 वाजलेले आणि आत्ता मी इकडं जेवायला घेतलेलं आहे. तर तुम्ही सगळेजण कसला वेट करता, या सगळेजण जेवण करायला. जेवण थाळी रेडी आहे. तर गायत्रीलाही जेवण करायचं मन नाही, कारण गायत्रीची 2-3 दिवस झाले तब्येत ठीक नाही आहे. तर म्हणत आहे जेवायची इच्छाच होत नाही, तर म्हणलं माझ्यासोबत थोडंसं जेवण करा.
तर इकडे भाजी मी नंतर आणून वाढलेली आहे. म्हणजे अगोदर मी बघितलं की ताटली सुनी सुनी का वाटत आहे आणि जेव्हा वरणासोबत ती पुरी खात होते ना, तेव्हा मी बघितलं की मी भाजीच वाढलेली नाही आहे म्हणून तसंच ठेवलं. आम्ही कोणी जेवाय भाजी वाढलेली नव्हती. म्हणजे एकट्याचा हात असला की सगळं व्यवस्थित ताटलीमध्ये आपण वाढतो. पण इकडे दोघी तिघीचं असं झालं ना की सोनलनं भात वाढला, गायत्रीनं खीर वाढली, मी पुरी वाढली आणि त्यामध्ये भाजी मात्र राहून गेली. इकडे मी भाजी वाढली आणि परत इकडे कांदा भजी पण देत आहे. म्हणजे गरमागरम कांदा भजी खूप छान लागतात. तर झालेलं आहे इकडं सगळ्यांचं जेवण सुरू. तर या सगळेजण जेवण करायला, तर इकडं बोलत बोलत आमचं जेवण सुरू आहे. म्हणजे सोनलला जायचं आहे थोड्या वेळामध्ये आईकडे, आई तिकडे वेट करत आहे. म्हणजे 6 वाजता इथून ST आहे आणि आमच्या बोलण्याच्या आणि जेवणाच्या नादामध्ये ना इथं 6, 6:30 वाजलेले होते आणि ST गेलेली होती. तेव्हा कुठं अर्चनाचा फोन आला की ती म्हणत होती, ताई आई वेट करत आहे सोनलचा, सोनल निघाली काय, 6 वाजलेले आहेत. तेव्हा आठवण आली की 6, 6:30 वाजले त्यांनी ST गेलेली आहे. तर म्हणलं आता ST तर गेलेली आहे, तर निवांत जेवण कर आणि निवांत बसूया आपण थोडा वेळ बोलत. आणि आता असं तसं लेट झालेलं आहे, आता ST आहे तर 8 वाजता आहे. तर किचनची अवस्था तर यावेळी खूप बिघडलेली आहे. खूप सारा पसारा, म्हणजे स्वयंपाक तर बनला, नंतर जेवण केलेले भांडे खूप सारे झालेले आहेत. तर म्हणजे किचन नंतर आवरूया, कारण थोड्या वेळात मला पण ताईकडे जायला निघायचं आहे, सोनल पण थोड्या वेळात जाणार आहे. म्हणजे कमी वेळामध्ये खूप सारं मला बोलायचं होतं, खूप सारं सांगायचं होतं, खूप सारं दाखवायचं होतं. म्हणजे दीपकच्या फोटो आलेले आहेत, व्हिडिओ आलेला आहे. सोनलनं ते काहीच बघितलेलं नव्हतं. तर म्हणलं फोटो तरी बघा, आता व्हिडिओ बघणं होणार नाही, कारण व्हिडिओ आहे खूप मोठा आणि तितका वेळ नाही, आणखीन कधीतरी व्हिडिओ बघता येईल, फक्त फोटो बघा. तर इकडं सगळेजण फोटोग्राफ बघत आहेत. सोनलच्या नवऱ्याला हे सगळं नवीन आहे, म्हणजे त्यांना माहितीही नाही आहे. दीपकला तरी त्यांनी आणखीन भेटलेलं पण नाही आहे, कारण दीपक असतो ड्युटीवरती. सोनलच्या लग्नाआधी दीपक आलेला होता आणि लग्नामध्ये दीपकला सुट्टी भेटलेली नाही आहे, त्यामुळे दीपकची तशी भेट झालेली नाही, फक्त फोनवर बोलणं झालेलं आहे. आणि आज फोटोमध्येच दीपकला ते बघत आहेत. तर सांगत होता मी की कोण कोण आहे पाहुणे वगैरे, कोण कोण आहे हे सगळं सांगत आहोत. तर फोटो वगैरे बघितलं, सगळ्याचं बोलणं झालं. आता हे थोड्या वेळ जायला निघतील. म्हणजे आता ST तरी गेलेले आहे. तर दिनेश पप्पा म्हणत आहेत की ST रात्री 8 वाजता आहे आणि किती वेळ हे वेट करत बसतील, तर नेऊन सोडतो असं म्हणत आहेत, कारण तिकडं आई पण सोनलची वाट बघत आहे. तर म्हणलं आता आहेर करूया. तर आहेर घेऊन आलेले आहेत. म्हणजे सोनलच्या नवऱ्याला म्हणजे लक्ष्मणला कपडे म्हणजे ना साईज वगैरे म्हणजे अंगात घालूनच बघितलेले आहेत. म्हणजे असं कपडे घेतले तर साईज समजत नाही, छोटे मोठे होतात, म्हणून त्यांना सोबत घेऊन गेलेले होते आणि कपडे घेऊन आलेले. सोनलला साडी पण त्यांनीच आणलेली आहे, मी गेलेली नाही आहे, कारण आपल्या मागं नुसता कामाचा गोंधळ असतो <laughs> असा आहे. तर इकडं आहेर मी सगळं एका ताटलीमध्ये काढून घेतला. तांदूळ घेतलेली, सुपारी घेतलेली आहे, पंचपाळ घेतलेला आहे. आणि यांना म्हटलं अगोदर तुम्ही लक्ष्मणला आहेर करा आणि सोनलला मी नंतर करते. तिकडं कपडे मी ताटलीत काढून घेतलेले आहे. तुमचे खूप सारे कमेंट आले सोनलबद्दल की सोनल कशी आहे, तिचा संसार कसा चालू आहे, ती पुण्याला गेली का? तर आणखीन ती पुण्याला गेलेली नाही आहे आणि आम्ही बहिणींनी सगळ्यांनी गणगण केलेलं आहे, तर सगळीकडे ते आलेले आहेत. तुम्ही डोळ्यानंच तुमच्या बघू शकता की सोनल कशी आहे. म्हणजे खूप सारे तुमचे काळजीपूर्वक कमेंट येतात आणि कमेंट वाचल्यानंतर खरंच मला खूप खूप आनंद वाटतो, माझं हृदय भरून येतं. तर तुमच्या अशा कमेंटबद्दल, तुमच्या अशा प्रेमाबद्दल अगदी हृदयापासून तुमचे आभारी आहे. तर असेच सुंदर सुंदर कमेंट करत राहा आणि व्हिडिओ पूर्ण बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक जरूर करा. पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब पण करा. तर इकडं लक्ष्मणला आयरी करत आहेत. म्हणजे तर लक्ष्मणला रेडीमेडच कपडे आणलेले आहेत. तर कपडे घालून आल्यानंतरच त्यांना दस्ती टोपी करायची आहे, कारण असेच आपण कपडे आणले तर मांडीवर ठेवून आयर केलं जातं. पण आता रेडीमेड कपडे आणलेले आहेत तर कपडे घालून येतील तोपर्यंत मी सोनलला साडी करते, म्हणजे ते पण साडी घालेल आणि मगच तिची ओटी भरणार आहे. तर खरंच खूप छान वाटलं सोनलला भेटून. लग्नानंतर आज ती पहिल्यांदा घरी आलेली आहे, दोघेही नवरा नवरी आलेले आहे आणि खूप छान वाटत आहे. तर इकडं सोनलला ही साडी मी म्हणजे साडीचा आयर करत आहे. साडी ना मोबाईलमध्ये थोडीशी वेगळी तुम्हाला दिसत असेल, पण या साडीचा मिरची कलर आहे आणि खूप सुंदर सोनलला ही साडी वाटत होती. म्हणजे माझ्यापेक्षाही यांची चॉईस खूप छान आहे. जसं आपण साडीच्या दुकानात जातो, कपड्याच्या दुकानात जातो, खूप साऱ्या साड्या आपल्यासमोर आणून टाकतात आणि त्यामधली एक साडी चॉईस करणं आपल्याला खूप कठीण वाटतं आणि नंतर आपण कसली तरी वेगळी साडी घेऊन येतो. पण यांचं तसं नाही आहे. हे एकच साडी हातात धरतात, 10 साड्या बघतसुद्धा नाहीत, फक्त एकच साडी हातात धरतात आणि तेच घेऊन येतात. आणि ती साडी इतकी सुंदर निघते ना, इतकी सुंदर की खूप छान. तर ही साडी मिरची कलरची आहे, स्टोन लावलेले त्यावरती, खूपच छान ही साडी आहे. मोबाईलमध्ये तितकं क्लिअर दिसत नाही आहे, पण ही साडी खरंच खूप सुंदर आहे. तर इकडे साडीचं ब्लाऊज मी कट केलेलं आहे अगोदर, म्हणजे ही साडी सोनलला आता मी नेसवणार आहे आणि ब्लाऊज त्यामध्ये असलं तर ते म्हणजे जास्त रुंदीला होते म्हणून मी ब्लाऊज काढलेलं आहे त्यामध्ये. अगोदर मी सोनलला ही साडी नेसवत आहे, म्हणजे साडी खोलून हळदी कुंकू लावून तिला पदर पांघरत आहे आणि मग नंतर ती साडी घालून येईल, मगच मी ओटी भरणार आहे. म्हणजे अशा पद्धतीनं आयर केला जातो. म्हणजे सगळीकडे थोडीशी पद्धत वेगळी असू शकते, पण आमच्या इकडे तरी अशा पद्धतीनेच आयर केला जातो. तर सोनलला इकडे मी साडी नेसवलेली आहे. तर म्हटलं घालून ये, पण तिला साडी तितकी परफेक्ट घालता येत नाही आहे. तर म्हटलं तिला साडी नेसवून येते, तोपर्यंत लक्ष्मणही इकडं कपडे घातलेले आहेत, बघू शकता, खूपच छान दिसत आहेत. आणि एक ताईंची कमेंट आली, त्या म्हणत होत्या की सोनलला कुठं दिलेलं आहे, कुठल्या गावात दिलेलं आहे. तर सोनलला महाराष्ट्रामध्ये दिलेलं आहे आणि इथून खूपच लांब आहे तिचं गाव. म्हणजे दोघी बहिणी तिकडंच आहेत, रोहिणीला पण तिकडंच दिलेलं आहे, म्हणजे जवळपास त्यांचे गाव आहेत, पण इथून थोडंसं लांब पडतं, म्हणजे महाराष्ट्रामध्येच त्या दोघींना दिलेलं आहे. बाकीच्या आम्ही चौघी पाच जण बहिणी ज्या आहेत ना, इथं जवळपासच आमचे गाव आहेत, पण या दोघी मात्र थोडंसं <laughs> लांब गेलेल्या आहेत. तिकडं सगळे रेडी झालेले आहेत. आता आता लक्ष्मणला दस्ती टोपी करायची आहे आणि सोनलची ओटी भरायची आहे. इतकं झाल्यानंतर हे आईपाशी नेऊन सोडतील त्यांना, कारण आता ST तरी गेलेली आहे, आता किती वेळ वेट करायचा त्या STचा, दुसऱ्या STचा, कारण रात्री 8 साडेआठ वाजता येणार ती ST. तर म्हणले हे नेऊन सोडतील आणि ते येईपर्यंत आम्हीही इकडं रेडी होत आईकडे जाण्यासाठी. म्हणजे आज मॉर्निंगपासनं खूपच कामाचा गोंधळ सुरू आहे. सगळी कामं आवरायची, थोड्या वेळात आम्हालाही जायला निघायचं आहे आणि थोड्या वेळात सोनल पण जायला निघेल. म्हणजे ताईचा फोन तरी येतच आहे मॉर्निंगपासून, आणखीन घरातनं निघालो की नाही सुरू आहे त्यांचं, कारण आता घरी सोनल आलेले आहे त्यामुळे मलाही जाता येत नाही. यांचं अगोदर आवरायचं आहे, यांना पाठवून द्यायचं आहे, मगच आम्ही निघणार आहोत. आणि किचनमध्ये तरी असं झालेलं आहे ना की एक तास तरी मला आरामात लागणार आहे ते किचन क्लीन करण्यासाठी. खूप सारे भांडे झालेले आहेत. तिकडे बघू शकता सोनल आणि लक्ष्मण खूपच छान दिसत आहे. सोनलला साडी पण खूप सुंदर दिसत आहे आणि लक्ष्मणला कपडे पण खूपच छान दिसत आहेत. तर लक्ष्मणला दस्ती टोपी घातलेली आहे आणि सोनलची ओटी भरलेली आहे. तर या दोघांनाही आयर केलेला आहे. आणि म्हटलं चहा वगैरे करूया, पण आता कोणालाही चहा प्यायची इच्छा नव्हती कारण सगळ्यांचं जेवण झालेलं आहे पोटभर. आता चहा प्यायची कुणाची इच्छा नाही आहे. आता सोनलला पण आईकडे जायचं आहे, म्हणजे आईला भेटून खूप दिवस झालेले आहे तिला. आणि आमचाही तसाच गोंधळ आहे, थोड्या वेळात आम्हालाही सगळं आवरून निघायचं आहे. तर इकडं सगळे हे जी ओटी आहे सगळी मी एका कवरमध्ये भरलेली आहे आणि बॅगमध्ये ठेवत आहे, कारण बॅग गच्च भरलेली आहे. सोनलच्या 2 पिशव्या झालेल्या आहेत. आणखीन आईकडे जाणार आहे आणि अर्चनाकडे जाणार आहे. आणखीन 2 गावं करायचे आहेत. आणखीन तिची बॅग आणखीन एक रेडी होणार आहे असं वाटतं मला. तर इकडं झालेले आहे सगळे रेडी. आता थोड्या वेळात हे जायला निघते. त्या अगोदर मी म्हटलं फोटो वगैरे काढूया, कारण एक आठवण म्हणून राहते आपल्याकडे, आपल्या मेमोरीसाठी फोटो किंवा व्हिडिओ बनत असतात. तर थोडा वेळ आमचा फोटोशूट वगैरे झाला, मग त्यानंतर जायला निघालेले आहेत. म्हणजे वातावरणही बघू शकता, आज पाऊस वगैरे नाही, छान ऊन आहे, पण हवा मात्र खूप आहे. हवा थांबत नाही, खूप हवा आहे. 3-4 दिवस झाले इकडं. असे समोर गेट उघडं राहताना खूप हवा येते आणि समोरचं काहीच राहत नाही. सोफ्याचे कवरसुद्धा राहत नाही, ते सुद्धा उडून जाते, <laughs> अशी अवस्था होते. तर आमचं फोटोशूट वगैरे झालेलं आहे आणि इकडे यांच्या पाया पडत आहेत आणि माझ्या पण पाया पडत आहेत. आणि आता हे जायला निघत आहे. तर थोडंसं दुःख वाटतं ना, म्हणजे आल्यानंतर जितका आनंद होतो जाता वेळेस तितकंच दुःख वाटतं. तर आता सोनल जायला निघालेली आहे आणि नेऊन सोडणार आहेत. म्हणजे कार आहे गॅरेजमध्ये, आता इथून बाईकवर जातील आणि तिथून ते कारमध्ये जाणार आहेत, कारण आता तिघांना बाईकवर जाता येणार नाही आहे. बॅगही आहे सोबत, तर म्हटलं कारमध्येच हे घेऊन जातील. तर निघालेले सोनल. तर सगळ्यांशी बोलणं झालेलं आहे. तर म्हणत आहेत या कधीतरी गावाकडे, आता बघूया कधीतरी जाऊया, कारण एक दिवसही घरातनं बाहेर निघणं खूप कठीण आहे. जेव्हा पाहुणे बोलवतात त्यावेळेत आपण म्हणतो की हां येतो, पण जाणं काही होतच नाही असं आहे. तर असं आता हे सगळेजण जायला निघालेले आहेत. थोडंसं सोनं वाटत आहे, असं वाटतं की सोनाला 1-2 दिवस इथंच ठेवून घ्यावे, पण आता आईकडे जात आहे ते आणि उद्या जाणार आहे अर्चनाकडे आणि परवाला जाणार आहे ती परत तिच्या गावी. तिकडे बॅग वगैरे ठेवून घेतलेले आहेत, म्हणजे बस स्टॉपपर्यंत जाणार आहेत बाईकवरती, मग तिथूनही कारला जाणार आहेत. तर जात आहे सोनल, तर थोडंसं <laughs> दुःख वाटत आहे. तर असं ताईंनो, तुम्ही सांगा तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला. चांगला वाटला असेल तर व्हिडिओला लाईक जरूर करा. पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट करूनही नक्की सांगा आणि नेक्स्ट व्हिडिओ बघायला अजिबात विसरू नका. बाय बाय, टेक केअर सर्वांना. श्री स्वामी समर्थ.